महायुतीच्या मिहीर कोटेचांसाठी राज ठाकरेंनी ईशान्य मुंबईचा दौरा केला आहे. राज ठाकरेंकडून मुंबईतील शाखांना भेटीगाठी सुरू आहेत. राज ठाकरेंच्या दौऱ्यावरून उद्धव ठाकरेंनीही टीका केलेली आहे. राज ठाकरे आज ईशान्य मुंबईच्या दौऱ्यावर आहेत. मिहीर कोटेचा यांच्यासाठी राज ठाकरे दौरा करतायत. तेथील नागरिकांशी देखील भेटीगाठी देत आहेत. तसंच मुंबईमधील शाखांना देखील ते भेट देत आहेत. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी राज ठाकरे हे मैदानामध्ये उतरलेले आहेत. काल शिवाजी पार्कवर झालेल्या सभेनंतर आज राज ठाकरेंनी आपले दौरे सुरू केलेले आहेत आणि मिहीर कोटेचा यांच्यासाठी राज ठाकरे ईशान्य मुंबईचा दौरा करतायत. आज सकाळीच राज ठाकरे यांची आशिष शेलार यांनी भेट घेतलेली होती आणि या भेटीनंतर दोघेही या दौऱ्यासाठी रवाना झाले आणि मिहीर कोटेचा यांच्या प्रचारासाठी राज ठाकरे हे मैदानामध्ये उतरलेले आहेत. त्यांनी मुंबईमध्ये जाऊन भेटीगाठी घेतल्या.
असं वाटतं की हे जे मुठभर आहेत, हे ओवेसी सारख्या ज्या अवलादी आहेत, यांच्या मागून फिरणारे जे लोक आहेत, यांचे जे अड्डे आहेत, हे अड्डे एकदा तपासून घ्या, तिथे माणसं घुसवा, देशाचं सैन्य घुसवा आणि हा देश एकदा कायमचा सुरक्षित करून टाका. म्हणजे आमच्या आया बहिणींना याच्यापुढे देशामध्ये फिरताना कोणत्याही प्रकारचा त्रास इथे होणार नाही, अशी मी आशा अपेक्षा बाळगतो.
आता मुसलमानांची भीती दाखवत आहेत. मग इधर से उधर से आणि भाडेसे आहेत, त्यांना बरोबर घेतल्यानंतर मोदीजी आमच्यासोबत मुसलमान येतात म्हणून तुमच्या पोटात दुखतंय, मग तुम्ही ज्यांना बरोबर घेतलेत त्यांच्यामुळे उत्तर भारतीय आणि जैन जे आहेत त्यांचं काय होणार आहे? ते हिंदू नाही आहेत का? मग त्यांच्यावरती साध्या साध्या लोकांवरती दगड मारणारी लोक हे तुम्ही सोबत घेतलेत, त्यांचं काय होणार? कारण तुम्ही त्यांचं रक्षण करू शकत नाही.